तर मित्रांनो, तुम्ही जर आंबा प्रेमी असाल आणि आंब्याचं चांगल्या पद्धतीने उत्पन्न घ्यायचं असेल तुम्हाला, तरी पाठीमागे बघू शकता झाड आहे, फळं येऊन गेलेले आहेत आता आपल्या झाडांचे. पण आपल्या झाडांची फळं येऊन गेल्यानंतर आपण त्या झाडांकडे दुर्लक्ष करतो आणि त्यामुळेच आपल्याला पुढच्या वर्षी उत्पन्न कमी मिळतं. त्याचं कारण काय आणि झाडाची निगा आपण कशा पद्धतीने राखली पाहिजे फळं घेतल्यानंतरनं, या संदर्भातली संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर जर आपल्या नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, पाहू शकता या ठिकाणी जवळ आपल्या झाडांचा आंबा निघून आता 2 महिने होऊन गेलेले आहेत आणि 2 महिने होऊन गेलेले असताना सुद्धा हे बघू शकता, ज्या फांदीला आंबा लागला होता ही मोहराची काडी ही अजूनही या झाडाला तशीच्या तशी आहे. ही काडी जर आपण काढली नाही तर इथून पुढचा फुटवा होणार नाही शेतकरी मित्रांनो. ही काडी आपल्याला काढणं गरजेचं आहे. दुर्लक्ष होतं आपलं. अशा पद्धतीने बघू शकता खूप ठिकाणी अशा काड्या राहिलेल्या आहेत ज्याला आंबे येऊन गेले होते पण ह्या काढलेल्या नाहीयेत. तर या काड्यांमुळे काय होतं मित्रांनो, ज्यावेळी ह्या काड्या इथंच राहतात त्यावेळी पाठीमागून जो नवा फुटवा येणार आहे आपल्याला, नवीन फुटवा आल्यानंतर पुढच्या वेळी जाऊन 3 महिन्यांची स्टेज असते आंब्याची आणि त्या 3 महिन्याच्या स्टेज नंतर आपल्याला या झाडापासून उत्पन्न मिळणार होतं. पण इथून आपण ही जे काढली नाही त्यामुळं फुटवे थांबलेत मित्रांनो. पाहू शकता ही स्टिक आहे, ही जी मोहराची काडी आहे ही अजूनही हिरवीगार आहे, फळातला झाडातला रस शोषत राहिली. तर हे जर आपण वेळोवेळी काढलं तर आपल्या पाठीमागून फुटवे चालू होतात. आता या झाडाला पाहू शकता तुम्ही किती प्रमाणात आहे, 1 2 3 4 5 6, म्हणजे भरपूर प्रमाणात मित्रांनो जेवढं बघावं जाईल तिकडं ह्या सगळ्या मोहर येऊन गेलेल्या काड्या आहेत आणि ह्या न काढल्यामुळं या झाडाचे फुटवे थांबलेले आहेत. बघू शकता, जिथले काढलेले नाही तिथले फुटवे थांबलेत आणि जिथले निघून पडले तिथं चांगल्या पद्धतीनं फुटवा आलेला आहे. हे बघू शकता मित्रांनो, जिथले असल्या मोहराच्या काड्या काढल्यात तिथे चांगल्या पद्धतीनं फुटवा आलेला आहे, पण जिथल्या काढल्या नाहीत त्यांचा हे बघू शकता अशा पद्धतीनं फुटवा त्यांचा स्टॉप झालेला आहे. तर ह्या काड्या काढणं सर्वात महत्वाचं आहे मित्रांनो. तुमच्या सुद्धा जर आंब्याच्या झाडांवरती अशा पद्धतीच्या काड्या मोहराच्या शिल्लक असतील आंबा निघून गेल्यानंतर तर त्या काड्या तुम्ही काढून घेतल्या पाहिजेत. ह्या जरी काड्या राहिल्या तरी पावसानं याला बुरशी सुद्धा पकडतं मित्रांनो झाडाला आपल्या. ह्या काड्या बघू शकता कशा पद्धतीनं ह्या कुजायला लागलेल्या, ह्या अशा कुजायला लागलेल्या आणि या कुजायला लागल्यामुळे काय होतं, मागं मागं कुजत जातात आणि आपल्या झाडाला बुरशी लागते आणि बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव आपल्या झाडावरती होतो, त्यामुळे आपलं झाड दगावण्याची शक्यता असते. या बारकाव्याच्या गोष्टी आहेत शेतकरी मित्रांनो. तर तुम्ही अशा पद्धतीचे जर काढून घेतलं तर चांगला फुटवा येणार आहे आणि पुढच्या वर्षी चांगलं तुम्हाला उत्पन्न मिळणार आहे. आणि आता हे काढून घेतल्यानंतर ना मित्रांनो त्याच्यावरती बुरशीनाशक M45, Bavistin, रोको अशा पद्धतीचं कोणतंही बुरशीनाशक घेऊन तुम्ही फवारणी करायला विसरू नका. जर तुम्ही फवारणी केली तर निश्चितच तुमचा आंबा पुढच्या वर्षी चांगल्या पद्धतीने उत्पन्न देईल आणि चांगल्या फुटव्यांची स्टेज येईल. तर मित्रांनो, ही माहिती नक्की अवलंब करा आणि अशा पद्धतीच्या जर काड्या तुमच्या प्लॉटवर असतील झाडांवरती तर त्या काढून झाडाचं फुटव्या येण्यासाठी प्रयत्न करा. मित्रांनो, आपण याच्यानंतरनं ऑगस्ट, जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये आपल्या आंब्याच्या झाडांना खतांचं व्यवस्थापन कशा पद्धतीनं करावं या संदर्भातला व्हिडिओ येणार आहे. तरी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तो व्हिडिओ पण तुम्हाला पाहता येईल. 1 वर्षापासून ते 10 वर्षापर्यंत झाडांना कशा पद्धतीने खतं दिली पाहिजेत यावरचा मी सविस्तर व्हिडिओ बनवणार आहे. तर तो व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असेल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा आणि माहिती आवडली असेल तर कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.